नमस्कार मंडळी, आज चाललो एका लग्नाला. शनिवार आहे आणि Vadodara J N P T express highway जो badlapur वरनं जातो आहे त्या रस्त्याला आम्ही आता लागतो आहे. एक पॅचमध्ये चालू झाला आहे तो. आम्ही आता आहोत eranjad गावाला आहोत. badlapur च्या पुढे eranjad म्हणून गाव आहे. एरंजाडवरनं एक आत्ता तरी टेम्पररी कनेक्टिव्हिटी आहे हायवेला, तर डायरेक्ट titawala ला बाहेर पडायचं आहे. लग्न आहे खडवलीला. तर एका मित्राने सांगितलं की हा रस्ता सध्या तरी चालू आहे, जेव्हा हायवे परमनंट चालू होईल त्यावेळी हा रस्ता या ही कनेक्टिव्हिटी बंद होईल. badlapurकरांना मग डायरेक्ट titwala जवळच असणार आहे इंटरचेंज. तर हा समोर हायवे आहे, बघूया कुठे बाहेर पडतोय. हा वरून आहे रस्ता, तो ॲक्च्युली आमचा जुना रस्ता titwala ला जाणारा. तो आत्ता आलो तो रस्ता बंद होणार आहे आणि गाड्या नंतर वरून जातील आतला आपला स्टेट हायवे. आणि हा असणार आहे गुजरात, टुवर्ड्स गुजरात, आणि समोरून येणाऱ्या गाड्या जातील towards J N P T. तर कारला नवीनच डॅशबोर्डला मोबाईल माउंट लावला आहे, बरेच वापरून झालेत. आता एका नवीन होल्डरचा प्रयोग चालला आहे. रस्ता चांगला दिसतोय, त्याच्यामुळे कदाचित व्हायब्रेशन वगैरे कमी असतील अशी अपेक्षा आहे. तर बघूया कुठपर्यंत प्रवास कसा आहे हा. तो मठ आपण गेलो ना,
हा हा.
लगेच आला.
हो.
तिकडनं आलो असतं तर फिरून फिरून. आजूबाजूला सगळी गावं इकडे बायपास गेली आहेत, बऱ्याच जमिनी इकडे गेलेल्या आहेत. लोकांना खूप लाभ पण झाला त्याचा, भरपूर कॉम्पेन्सेशन मिळालं आहे जमिनींचं. अजून या हायवेच्या टोटल आठ लेन चालू नाही आहेत, कुठे कुठे पॅचमध्ये काम चालू आहे, त्यामुळे जरा बघून गाडी चालवावं लागेल. कुठे कुठे डायव्हर्जन दिलेले असणार यांनी.
आणि मध्ये मध्ये गाववाले इकडे तिकडे घुसतायत, त्याच्यामुळे कन्फ्युजन वाढत असतं की डायव्हर्जन दिलं आहे म्हणून घुसतायत की त्या गावा लोकांना ते गावात जायचं आहे म्हणून ते तिकडे वळतायत. आणि सध्या तरी हा पिकनिक स्पॉट म्हणून किंवा ड्राईव्हसाठी येतात लोक हौशी हौशी, असा स्पॉट आहे बनलेला. ती लोकं थांबलेत बघा फोटो काढायला. जोपर्यंत फुल प्लेट चालू होत नाही तोपर्यंत मजा आहे, टोल नाही काय नाही. एक शॉर्ट डिस्टन्ससाठी लोकांना चांगला पर्याय आहे. किती एक्सप्रेस हायवे झाले तरी गावागावातल्या रस्त्यांची जी धुळधाण आहे ती काही थांबणार नाही आहे. आणि सगळ्यांनाच काही या हायवेचं सुख नशिबात नाही आहे चालू झाल्यानंतर. त्यामुळे गावातली परिस्थिती वेगळी आणि हायवेची परिस्थिती वेगळी. वो देश आगे बढ़ रहा है. आता गावातले रस्ते आतले आहेत तिथेच आहेत, अशी अवस्था आहे काहीशी विरोधाभास दाखवणारी. आता इथं आपल्याला बाहेर कुठे पडायचं आहे ते काळजीपूर्वक लक्ष द्यायला लागणार आहे. ते एका पॉईंटला बारवी नदी क्रॉस होईल बहुतेक. चालू होईल तेव्हा बदलापूरकरांना खरवईच्या तिकडे इंटरचेंज असणार आहे. पनवेलला जाण्यासाठी खरवईवरनं हायवेला कनेक्ट व्हायचं आहे आणि लगेच मग कोंडेश्वरच्या इथे टनेल लागणार आहे चार किलोमीटरचा, साडेचार किलोमीटर. वीस मिनिटामध्ये पनवेलला पोचू आपण. आणि टुवर्ड्स गुजरात जायचं असेल तर इकडनं बदलापूरवरनं टिटवाळ्याला यायचं, जर खरवईवरनं उलट यायचं नसेल तर. आणि टिटवाळ्याच्या इकडनं एक इंटरचेंज दिलेला आहे. आणि हा हायवे मुंबई दिल्ली हायवेला, हे बघा दिल्लीचं बोर्ड आहे इकडे, मुंबई दिल्ली हायवेला हा हायवे ॲक्च्युली अहमदाबाद हायवेला कनेक्ट होतो, तलासरीच्या आसपास कुठेतरी. जो मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे आहे त्याचा जे एन पी टीचा हा एक एक्सटेंडेड पार्ट आहे. आणि याच्यामध्येच मुंबई नागपूर samrudhhi highway याला इंटरसेक्ट करतो आमनेच्या इथे. तर त्या तिथे इंटरचेंज असणार आहे. इथून तुम्ही समृद्धी हायवेला सुद्धा कनेक्ट करू शकता त्या मार्गाने. अजून तरी एकदम स्मूथ आहे. ज्या स्पीडने या हायवेचं काम झालं त्या स्पीडने आमच्या मुंबई गोवा हायवेचं काम झालं असतं तर काय बघायला नको होतं.
स्पीड लिमिट इकडे लावलं आहे, जबरदस्त आहे एकदम. एखाद्याला बघून खूप ओके येईल गाडी स्पीडने चालवायची. आणि मिनिमम स्पीड एटी आहे ट्रकचा आणि बसचा, फोर व्हीलरचा स्पीड दिला एकशे वीस. जबरदस्त. हे गावातले लोक भाडे घेऊन चाललेत, त्यांचं रेग्युलर काम सरपण गोळा करायचं, त्यांना चांगला रस्ता मिळाला गावात जायला. आणि रेग्युलर हायवेचे काम करणारे ट्रक चालूच आहेत धूळ उडवत. आतापर्यंत तरी क्वालिटी रस्त्याची बऱ्यापैकी चांगली आहे, स्मूथनेस आहे, असं खडबडीतपणा जास्त जाणवला नाही. पुढे काहीतरी हे आडवा आलंय, एम एस सी बीचा टॉवर आडवा आलेला दिसतोय, त्याच्यामुळे रस्ता कट झालाय आणि आपल्याला थोडा वळसा घालायचा आहे. तिकडची लेन चालू आहे. काय कंडिशन आहे, तिकडे जायचं आहे की नाही जायचं आहे? जाऊया. असं डायव्हर्जन असतं तेव्हा सगळे आपले मनाचे राजे असतात, कोण डायव्हर्जन घेतं कोण डायव्हर्जन घेत नाही. त्यामुळे जेव्हा ट्रॅफिक असते त्यावेळी कन्फ्युजन होतं. इथले एक दोन तीन चार जवळजवळ पाच लेन आहे तिकडे. नदी लागली नाही ना आपल्याला?
नाही.
गेले तर कळायचं पण नाही.
पुढे रस्ता बंद दिसतोय, काय गडबड आहे? या रस्त्याने गाड्या बाहेर पडतायत का काय? कसं आहे, अशा ठिकाणी खूप कन्फ्युजन असतं. हा रस्ता पण कट होऊन वरून जाणार. तो आपण eranjad ला आलो ना, तो कसा आला, इंटरसेक्ट झाला.
हा हा हा.
इकडे दिसत नाही, पण तिकडे वरती घर आहेत.
ते काय फक्त असं.
इकडे kalyan मुरबाड हायवे दाखवतोय लेफ्ट, दोन किलोमीटर. हायवेची धूळ झाडतायत हे सगळे नखरे इकडे हायवेलाच. आमच्या रस्त्याची धूळ पण झाडायला येत नाही. इकडे पण एक टॉवर आलेला आहे मध्येच आडवा. आणि बाहेर कुठून पडायचं आहे, लोक इथून पण पडली आता बाहेर. कळत नाही. एक्झिट आहे की नाही दिलेली,
असेल.
विचारायला लागेल काय.
हा.
एक्झिट आगे आहे का? पुढे एक्झिट आहे इधर. मुरबाड, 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 titawala ये गया वो ना. हां, ठीक आहे. हम्म. अजून फुल प्लेट चालू झाला नाही, त्यामुळे जरा कन्फ्युजन. ती गाडी तिकडनं वळली ना, तिथनं घुसायचं आहे. हम्म.
badlapur
तो कट मारायचा आहे. काटकोनात वळून, काटकोनपेक्षा जास्त. इथून पुढे सरळ समृद्धी हायवेला कनेक्ट होईल. टोल नाके तयार आहेत, पण मधल्या लेनचाच पत्ता नाही. नाही, त्या वळून लेन लावायला.
काय कळणार आहे रस्ता.
आता आम्ही हायवेच्या बाहेर पडलेलो आहोत. आता पुढचा गुगल मॅपवर जायचं आहे आम्हाला, कडवली.